नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, अतिरिक्त वेतनवाढ संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अतिरिक्त वेतनवाढ संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभाग मार्फत दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील रायगड, सातारा, सांगली, ठाणे, पुणे, नंदुरबार, धुळे, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, लातूर, बीड, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला या जिल्हा परिषदा अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वेतनवाढ संदर्भातील निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याचे दिनांक 20/3/2024 व दिनांक 14/5/2024 रोजीच्या स्मरणपत्रानुसार सदर परिपत्रक सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागविण्यात आली आहे. तथापि सदर कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अप्राप्त असल्याने नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सदर प्रकरणी नमूद करण्यात येते की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका दाखल करण्यात आलेली आहे. पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती सादर करण्यास विलंब होत असल्याचे सादर करण्याचे स्मरणपत्र देण्यात आलेले आहे. धन्यवाद.